रुपये.
अरे चार सौ रुपये में तीन सौ रुपये में भी पड़ता आ रही है. आप सामने वाले का पड़ता ना मांगता है ना.
farmasset.
तीन सौ रुपये में भी पड़ता नहीं आ रही है.
माल पाहून बोला, मालाचं मोल होणारच.
कुठला माल आहे भाऊ?
भाऊ डोंगरगाव निफाड.
डोंगरगाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये बाजार टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, आवकेचा विचार करता आज आवक जवळपास दोन लाईन इतकी आवक आता लागायला सुरुवात झालेली आहे. अजून आवक येते मित्रांनो, बघू मंडीमध्ये जाऊन साध साधारणतः आज काय मंडी निघाली हे आपण जाऊन बघूच. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मंडीत जाऊन बघूया आजच्या वीस किलोसाठीचं काय बाजारभाव चालू आहे मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव मिळाले बघायला मिळतील.
ऐंशी आहे ना?
सरळ काय हो मागितले आज?
आज चारशे साडेचारशे पर्यंत आवक आहे भाव.
भाव का? काय हो दिला?
दिला तीनशे.
तीनशे एकवीस ते चारशे पर्यंत आहे.
तीनशे एकतीस रुपये.
गुवाहाटी साडेचारशे.
क्या चालू है मंडी आज की? क्या क्या निकली मंडी?
मंडी अभी आया था, अभी काटा है.
तीनशे एकतीस यही मंडी.
लोकल में.
ठीक.
लोकल गुवाहाटी आहे चारशे साडेचारशे पर्यंत.
चारशे सव्वा चारशे, ठीक.
जाय आणि रुपयानं कमी करू जाय, विश्वास ठेव. तू जुना माणूस आहे माझा, नवीन नाही तू. मला बी नाही ओळखू राहिला तू नवीन. एक हा एक रुपया कमी नाही होणार तुला, जेवढ्या भावाने पावते तेवढ्या भावाने.
भाऊ कितना तुम बोला तो सही नक्की?
पाचशे.
ये तीन सौ सत्तर बोला.
पावणे चारशे रुपये लागेल दादा, एक रुपया कमी नको करू, जाय.
तुम्हाला एक सांगू शकतो?
सुट्टे पंचवीस पैसे कमी एकदम सरळ.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना तुम्ही.
हो.
तीनशे एक्क्याण्णव रुपये लावायचा.
चारशे रुपये लावेल, मग तिथं लोक खाली करतात तसं का चालेल का? ते काम नाही करत मी. हा वो नहीं, मेरे पास गाड़ी का माल बन गया है.
वो तो मेरे को मालूम है, तीन सौ इक्यासी.
कुठला माल आहे भाऊ?
ब्राह्मणगाव.
काय भाव दिला का नाही दिला?
तीनशे एकसष्ट दिला.
तीनशे एकसष्ट रुपये. काय वाटतं, आजची मंडी कालच्या पेक्षा बरी का?
बरी बरी.
बरी आहे ना थोडी?
वीस रुपये वाढले.
हा.
काही नाही एवढं.
हा, पण मग काल डायरेक्ट तीनशे आणि सव्वा तीनशे चालू होतं या टायमाला.
नाही नाही, बरी बरी.
ठीक, चालेल. दिला का नाही?
चालू आहे आता. शेट म्हणते तीनशे अकरा, आम्ही तीनशे एकसष्ट सांगितले.
तीनशे एकसष्ट रुपये सांगितले.
लोकल में ले रही है यार, गुवाहाटी वाले ले रहे हैं.
गुवाहाटी.
लोकल है भीमाशंकर.
पावती.
वो बंगला वालों का पट्टी है.
बंगला है क्या वो?
हाँ.
चालू.
बंगला का चालू है चार सौ.
अच्छा.
अपना लोकल कितनी पचास है?
पचास चालीस.
छोटे लोकल है.
ये इधर सामने माल.
तीनशे एकवीस रुपये. कुठला माल आहे भाऊ?
पालकड मिरची.
मित्रांनो, सरासरी अशा प्रकारे मंडी भरायला सुरुवात झालेली. मालाला जवळपास आज शेतकरी तीनशे एकसष्ट ते पावणे चारशे चारशे रुपये मागू राहिले आणि व्यापारी वर्ग जो आहे साडेतीनशे तीनशे एकसष्टपर्यंत देऊ राहिले पावता. बघू अजून विचारून. कुठला आहे काल माल काका?
वागदडी.
वागदर्डीचा. का हो मागितलं आज?
सांग रे. अडीचशे दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. मीडियम आहे का?
मीडियम.
काय वाटतं आज मंडी काय?
ते काय
सुपर मालाला काय चालू आहे? सुपर
आहे साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशेपर्यंत. ठीक. आपले किती दिवस चालतील अजून प्लॉट?
आपले काय आता आठ एक दिवस.
बस. नंतरचे प्लॉट आहे का?
नंतर नाही.
नंतर नाही का? लागवडीच नाही का? बरं, ठीक आहे, चालेल.
नहीं नहीं, माल तो ये है भाई, ये भी एक भाव.
तो देखना.
सेठ जी नमस्कार.
आओ सर, आओ आओ.
क्या चालू है आज?
कैसे हो?
आज की पोजीशन क्या है?
वही रोज वाली पोजीशन है सर.
वही चालू है क्या?
हाँ, तीन सौ से लेकर साढ़े तीन सौ.
सुपर माल काय चालू है?
सुपर माल एक्सपोर्ट वाले ले रहे चार सौ, साढ़े तीन सौ.
साडेतीनशे चारशे रुपये.
हाँ, लोकल चल रहा है ढाई सौ, तीन सौ.
कुठला माल आहे काका?
हाँ.
वडाळा. का हो मागितला आज आपला?
काय भाव मागू राहिले शेट आता त्यांना?
हमने तीन सौ मांगे इसको.
तीनशे रुपये.
लोकल है, देख लो.
सांगितलं.
आगे आगे सब.
तीनशे एकसष्ट सांगू राहिले.
तीनशे एकसष्ट.
हे पहा, हाव बी त्याच भावात आणि हाव बी त्याच भावात, एक लाख मध्ये द्यायला सांगू राहिले.
बरं, लोकल आहे ना?
लोकलच म्हणता येईल ना.
Local local.
साडेचारशेची मंडी चालू आहे ना.
बरोबर. काय चारशे अकरा दिले का? काय एक्सपोर्ट चालू आहे का?
गुवाहाटी.
गुवाहाटीला चारशे अकरा. काय आजची परिस्थिती काय?
आजची परिस्थिती आज वीस वीस रुपयांनी टाईट मार्केट आहे.
होईल ना चारशे खाली होतील गुवाहाटीचे मला आज?
हा, होईल ना.
कुठला मालिक काका?
मोडी.
मोडीचा. ठीक आहे. काय चालू आहे आजची मंडी?
म्हणजे काय तीनशे अकरा पंधरा.
तीनशे अकरा पंधरा. क्या भाव चालू है सेठ जी आज?
शेट तर सांगू राहिले
चालू तीन सौ, सवा तीन सौ रुपये, साढ़े तीन सौ रुपये.
तीस कट.
हा.
तीस कट.
पन्नास कट व्हायचे.
काकाचं मार्केट आहे ना.
शेतकरी भी वैसी बोलता ना भाई, नहीं आता शेतकरी भी बोले इधर जो दस बड़ा बीस बड़ा.
एक्सपोर्ट काय कमी करताय, लोकल काय कमी करताय?
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आपला आज?
आपलं- आम्हाला तर मस्त वाटत आहे चारशे जायला पाहिजे.
पण नाही जात.
मागू राहिली तीनशे रुपये.
अरे चार सौ रुपये में, तीन सौ रुपये में पड़ता आ रही है, आप सामने वाले का पड़ता आना मांगता है ना.
farmasset.
तीन सौ रुपये में भी पड़ता नहीं आ रही है.
माल पाहून बोला, मालाचं मोल होणारच.
कुठला माल आहे भाऊ?
भाऊ डोंगरगाव निफाड.
डोंगरगाव.
असू द्या, पण आम्हाला सगळ्याला जागवायचं ना, एकाला नाही ना जागवायचं.
कुठला माल आहे काका?
जा त्या खाली बघ, चुकीचे नाही लावत.
नाही, चुकीचं नाही, चारशे एक रुपये लावा.
काय राहत आहे शेती यांच्या?
अहो शेठ, ऐका माझं, आम्हाला सगळ्याला
आम्हाला शंभर रुपये नाही तोडायचे तिथे जाऊन.
अहो ऐका माझं, आम्हाला शंभर रुपये नाही, तुम्ही तिथे ते काय वीस तीस रुपये सोडते ते वरचे.
दोन प्रकारचे गाडी, एक शंभर जोडते, एक दहा, एवढंच.
तुम्ही चारशे
गावमध्ये असं आहे दादा, आता दहा वीस रुपये इकडे तिकडे होणार नाही. तुम्ही नवीन नाही आली का मार्केटला?
नवीन नाही, नवीन.
मग आता काही नवीन सांगायचं
ऐका, मला तीनशे तीनशे एकर लावले, पलटी तिथं पलटी ना.
गंजावर पडते.
हा, तुम्ही दहा वाढवा ते.
नाही बरं, याच्यावरती आली तिकडे जा घ्या बा. तुम्हाला काय बोललो, आम्हाला थोडी शंभर नाही फरक आहे, एवढा फरक आहे आमच्या मध्ये फरक आहे.
कुठला माल आहे? माल कुठला आहे?
सुक्या ना.
सुक्या ना. कुठला माल आहे? सेट काय चालू आहे आजची मंडी काय?
आठशे चालेल, लोकल चारशे रुपये, साडेतीनशे चारशे, साडेचारशे,
चारशे रुपयेपर्यंत. आणि गुवाहाटी? गुवाहाटी साडेचारशेपर्यंत. कुठला माल आहे भाऊ? उंबरखेड. काय भाव मागितलं आज?
पावणे चारशे रुपये मागितलं त्यांनी, सव्वा चार मालमडी.
पावणे चारशे रुपये. वडनेर भैरव काय भाव दिला?
साडेतीनशे.
साडेतीनशे. खाली होईल ना पण? साडेतीनशे मध्ये खाली होईल का?
काय त्यांनाच माहिती आता.
एक एस तीनशे अकरा.
तीनशे अकरा
तीनशे अकरा दिलं ना त्यांनी.
साडेतीन सांगेल त्यांना.
हा बस.
राहिले
याचे दहा वीस काय नाही होणार दादा, मी एकदम डायरेक्ट पार्टी मागे बिंदास.
साडेतीनशे करा.
साडेतीनशे मध्ये मोठा माल चालला दादा, तुम्ही साडेतीनशे कुठे काय, याच्यापेक्षा अजून बारीक येईल, मीडियम सोडून द्यायचं, बारीक आला तरी खाली होईल, त्याची गॅरंटी किती असू द्या तिची, किती असू द्या, खाली त्याची गॅरंटी आहे.
मॅडम आहे बारीक आहे.
पाठी मागा लिहिलेले.
ओ पप्पू शेट, काय चालू आहे आजची मंडी काय? गुवाहाटी आपली पावणे चारशे.
साढ़े तीन सौ से पौने चार सौ गुवाहाटी।
आणि लोकल काय चालू आहे?
लोकल चालू है तीन सौ, सवा तीन सौ, बंगला चालू है चार सौ, सवा सात सौ.
ठीक आहे, चलेगा. कुठला आहे माल काका? नांदगाव. काय भाव दिला? दिला का?
चारशे.
चारशे एक रुपये गुवाहाटीला. ठीक. <laughs> ओझरचा काय भाव मागू राहिले आज?
तर आज मागू राहिले तीनशे एकसष्ट, तीनशे एकाहत्तर.
तीनशे एकसष्ट, तीनशे एकाहत्तर. किती कुठं आहे आपला? नवीन चालू झालाय का?
नाही हो, पंधरा रुपये.
हा का? ठीक.
पच्चीस एकावन्न.
तीनशे एक्कावन्न.
लोकल आहे, लोकल आहे, पण माल साफ आहे. तू कोणताही कॅरेट खाली उतरून टा पहा तुम्ही, खाली करा, काही टेन्शन नाही. एक तुम्हाला किडका येणार नाही का, काही जाणार साफ कर. आपण काही मजुरांनी घरी स्वतः माल साफ करत राहतो. तीनशे एकावन्न नाही, चारशे एक रुपये लागतात.
चारशे एक रुपये अपेक्षा आहे का आज जायला पाहिजे?
जाणार नाही चारशे.
तर मित्रांनो, साधारणतः जर बघितलं तर आज आवक थोडी घट आहे तीन वाजे सुमारास. त्याच्यामुळे बाजारभाव जर बघितलं तीनशे रुपयापासून तर पावणे चारशे रुपयापर्यंत सध्याचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे लोकलचे. आणि पावणे चारशे ते चारशे सव्वा चारशे रुपयापर्यंत गुवाहाटी आणि चारशे एकतीस रुपयेपर्यंत किंवा साडेचारशे रुपयेपर्यंत बांगलाच्या पावत्या देत आहे. म्हणजे चारशे रुपयापर्यंत आज बांगला खाली होतोय असं आपल्याला सध्याच्या मंडीतून कळतंय. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडं टोमॅटोला काय बाजारभाव चालू आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला मित्रांनो. आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.